नमस्कार, तर KALAVATI MOTORS SANGAMNER YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर आज तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेलो आहे तर ती मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी अल्टो आठशे न्यू मॉडेलमध्ये मित्रांनो. गाडी पाहू शकताय, व्हाईट कलरमध्ये. गाडीचा नंबर आहे एम एच बारा आर टी सतरा त्र्याऐंशी नंबरची गाडी मित्रांनो. गाडी पाहू शकताय, गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. पूर्ण अशी शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. पाहू शकताय, कुठं डेंट पेंट करायची गरज नाही आहे गाडीला. चारही साईड तुम्ही पाहू शकताय, बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे मित्रांनो. गाडीचा इन्शुरन्स पण फुल चालू आहे. गाडीचे सर्व टायर साठ ते पासष्ट टक्क्यापर्यंत अवेलेबल आहे. पाहू शकताय तुम्ही, एकदम असे शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय, एकदम शोरूम कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी आहे त्यामध्ये A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एअरबॅग पण आहे सेफ्टीमध्ये, पाहू शकताय. इंटेरियर एकदम न्यू कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही सीट कवर बदलण्याची पण गरज नाही आहे. मॉडेल दोन हजार एकोणावीस एंडिंगचा मॉडेल आहे. गाडीचे इंजिन पण पाहू शकता तुम्ही. ॲप्रॉन दाखवतो तुम्हाला, ॲप्रॉन पाहू शकताय. ॲप्रॉनला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. इंजिन पण पाहू शकताय, एकदम क्लीन असं इंजिन आहे गाडीचं. घेऊन इंजिनला एकही रुपया खर्च करायचा नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी एकोणपन्नास हजार किलोमीटर चाललेली आहे शोरूम हिस्ट्रीला. शोरूममध्ये आपण हिस्ट्री पण चेक करू शकता. गाडी कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. ॲमरॉनची न्यू बॅटरी आहे, पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी गाडी आहे तर तिची ती पेट्रोलमध्ये, प्युअर पेट्रोलमध्ये पाहू शकताय तुम्ही. एकदम अशी शोरूम कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. गाडीला घेऊन एकही रुपया आत्ता खर्च करायचा नाही आहे. त्यामुळे या गाडीची ऑफर जी लावलेली आम्ही तर ती दोन हजार एकोणावीसचं मॉडेल असल्यामुळं गाडीची ऑफर आम्ही तीन लाख पंधरा हजार रुपये लावलेली आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण निगोशिएबल करून देणार आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीवर लोन जे अवेलेबल होणार आहे, तर दोन लाख ऐंशीपर्यंत लोन पण आपण करून देणार आहे बँकमध्ये. आपल्याकडे ज्या बँक आहे त्यामध्ये इक्विटा स्मॉल फायनान्स बँक आहे, एऊस फाय एऊ फायनान्स स्मॉल बँक आहे, फायनान्समध्ये महिंद्रा फायनान्स आहे. भरपूर फायनान्सची सुविधा अवेलेबल आहे आपल्याकडं ऑल महाराष्ट्र. कमीत कमी व्याजदरात आपण हे फायनान्स पण उपलब्ध करून देणार आहे गाडीवर. जो कोणी इच्छुक असेल गाडीसाठी तर त्याने डायरेक्ट कॉलही केला तरी चालेल. माझा नंबर आहे ब्याण्णव पंचवीस त्र्याहत्तर पन्नास झिरो पाच. कलावती मोटर्स संगमनेर. आमचा जो ॲड्रेस आहे तो कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून नवीन नवीन गाड्यांची माहिती पाहिजे नसल्यास मला कॉल करा. आपल्याकडं भरपूर प्रमाणात स्टॉक आहे, तुम्ही पाहू शकताय. अल्टो आहे, V X Alto eight hundred आहे, सियाज आहे, स्विफ्ट डिझायर आहे, वॅगनर आहे. भरपूर प्रमाणात आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे, माहिती घेऊ शकताय. तर धन्यवाद.